पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
माझं नाव अच्युत दुधाळ. आज सकाळी अकरा वाजून तेहतीस मिनिटांनी रविवार पेठ अग्निशमन केंद्र या ठिकाणी एकशे एकला फोन आला की अ, गुरुनानक चौक जलसंपदा विभाग या ठिकाणी आग लागलेली आहे. तर या त्यांनी तात्काळ मला मोबाईलवरती कळवलं. मग इथं होटगी नाके जवळची जवळ स्टेशन असल्यामुळे होटगी नाक्याची आम्ही गाडी त्या ठिकाणी तात लगेच पाठवली. त्या ठिकाणी होटगी नाक्याची गाडी आल्यानंतर आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी एका स्टोअर रूमला आग लागलेली आहे. तर आम्ही एका गाडीने पूर्ण त्या ठिकाणी आग विझवलेली आहे पूर्ण आता. पण आग मोठी असल्यामुळे अजून अजून एक आम्ही दोन अजून एक गाडी त्या ठिकाणी बोलवली होती. दोन गाडीने आता संपूर्ण आग विझवलेली आहे. पूर्ण आग विझली, आता फक्त कुलिंगचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
बरं, अजून आम- आम्हाला असं दिसण्यात आलं की ह्याच्या अगोदरपासूनच इथं जाळण्याचा प्रयत्न चालू होता, म्हणजे कागदपत्र वगैरे पडले, जाळून हे केलेलं, मग ह्याच्यातूनच आग पसरली असं वाटतं का?
बरं, असं काही सांगता येणार नाही, कारण का त्यांनी ऑलरेडी पूर्ण पेटल्यानंतरच आम्हाला कळवलं होतं. जे आम्हाला जी माहिती मिळालेली आहे ती पूर्ण पेट घेतल्यानंतरच आम्हाला त्या ठिकाणी कळवलं होतं. याच्या अगोदरचं काय आता दिसतं तर या ठिकाणी, परंतु असं काय आम्हाला अगोदरचं काय माहिती नाही.
मग ह्याचं नेमकं कारण कळालं का आपल्याला?
कारण अजून काही समजलेलं नाही. त्यांचे कोणी आहे त्यांना पण आम्ही काही विचारले नाही अजून कशामुळे लागली काय ते. पण स्टोअर रूम आहे, ते त्यांचे कागदपत्र आहेत ऑफिशियल, त्यांचं नाव असलेलं आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये का महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय आहे का आतमध्ये?
आता बाकीची माहिती त्यांना एकदा विचारून घ्यावं लागेल काय काय आहे त्याच्यामध्ये.
पंचवीस तीस वर्षापूर्वीचं जुनं रेकॉर्ड आहे. ते डिव्हिजन बंद झाले होते, चालू होते, रेकॉर्ड केलेलं होतं. बाहेर कोणीतरी म्हणजे साफसफाई करत असताना काय झाले काय समजायला मारले, कारणच काही समजत नाही, कशामुळे झालं काय झालं समजत नाही. आणि काय फर्निचर जळालं.
निरुपयोगी फर्निचर जळालं.
तुमच्याकडे इथं आग लावण्याचं दिसतंय. अगोदर कचरा वगैरे जाळतात, पाठीमागं कचरा वगैरे जळत आहे. तुम्ही आता सांगितलं की सिगरेट वगैरे कोणी पितात का, त्यापेक्षा भयंकर प्रकार तर कचरा जाळण्याचा होत असतो इथे. त्यामुळेच ही आग लागल्याचं
नाही, सफाई कर्मचारी कोण केलं आहे का काय समजायला माहीत नाही ते.
हे सगळीकडं पाला पाचोळा पण आहे ना.
हम्म.
आग लावतात, रोज कचरा जाळतात, प्रदूषण करतायत. कोणाचंही लक्ष नाही का? काय नेमकं प्रकार आहे?
नाही, तसं लक्ष नाही असं नाही, लक्ष असतं ते, परंतु आता ते अनावधानानं कोणाकडून काय झाले काय समजायला माहीत नाही.
पलीकडे पण तसंच जाळण्याचं चालू आहे प्रकार. आता सध्या कचरा जाळा लागले तर.
कुठं
हा इथलाच प्रकार नसून सगळ्या कं-
मागचं दिसत नाही.
नाही, इकडे इकडे हे मेन राख झालेलं बघा ना तुम्ही.
हे इकडं तर अगोदरपासून,
हे कधीच आहे?
हे अगोदरच आहे.
होय.
हे आत्ता जळायला लागलं आग.